सर थोडं मागे मागे अजून घेऊ का केला केला गेला केला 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 हो

आणि महाराष्ट्रातील आमचे सर्व ओबीसी नेते त्यामध्ये अनेक ओबीसी नेते सहभागी झाले होते आणि दोन सप्टेंबरच्या जे आरच्या संदर्भात जो मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये समाजाचं ओबीसीकरण कुंबीकरण करण्याचा करन जो जे आर काढला त्या जे वर आणि ओबीसीच्या अनेक महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाली अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली भुजबळ साहेबांनी मानली, मानली पंकजाताईंनी मानली आमचे अण्णा आमचे शेणगे साहेब त्यांनी पण मानली आणि यामध्ये आम्हाला सरकारकडून सकारात्मक यावर चर्चेची चर्चेचा शेवट व्हावा सकारात्मक चर्चा होईल आणि जो ओबीसी समाज आज फार मोठ्या या ज्यार मुळे अडचणीत आलेला आहे त्याच अस्तित्व संपण्याच्या मार्गावर आहे आणि आता मराठवाड्यातील तर अनेक जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे अनेक समाज एकमेकाच्या विरुद्ध आता उभावताना दिसतो आहे काल परवा तीस तारखेला कुठला जिल्हा तो आपला हिंगोली जिल्ह्यातील एका गावामध्ये वेलतुरा गावात वंजारी समाजाच्या लोकांनी देवी विसर्जनाच काम कार्य मिरवणूक निघत सुरू असताना बरोबर मिरवणूक गावाच्या मध्यभागी आला असताना प्रचंड आणि त्यामध्ये गोपीनाथजी मुंडे साहेबांच गाणं सुरू होत त्यांच्यावर गीत सुरू होता एवढ्या कारणावरून बारा लोकांना झोडकून काढलं लाट्या काट्यांनी महिला सुद्धा सोडल्या नाही आणि त्यातील दोन गंभीर रित्या जखमी झाले अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये अनेक ठिकाणी आहे डोकं फोडली जात आहेत बहुजनांचे ओबीसीचे विशेष करून आणि समाजामध्ये प्रचंड अशी दरी निर्माण करण्याचं काम या जी होत आहे हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलं हा जे आर काढत असताना कुठेही दोन हजार दोन चा दोन जे आर आणि त्यानंतर दोन हजार बारा म्हणजे त्यामध्ये रुल्स जे तयार झाले त्या रूल्स कुठेही या जे आर मध्ये फॉलो करताना किंवा पाडताना दिसले नाहीत त्या जे आर मध्ये त्या रूल्सचा कुठेही उल्लेख सुद्धा केलेला नाही आणि ज्या गोष्ट म्हणजे पळवाटा पूर्णत ठेवण्यासाठी त्यांना कुठल्या ना कुठल्या मार्गातून जाऊन ते प्रमाणपत्र मिळेल अशा प्रकारची व्यवस्था त्या जी आर मध्ये आहे स्थानिक चौकशी अहवालामध्ये ज्या गोष्टीचा समावेश केला आहे त्यातून सरळ सरळ पूर्ण वंशावडीला त्याचा तार लाभ होईल अशा प्रकारचा विषय त्या ठिकाणी आम्ही मांडला आमचे ससाने जे ऍडव्होकेट आहेत त्यांनी मुद्देसूद अभ्यासपूर्वक ते मांडणी केली आणि आम्ही सांगितलं की दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करा मी पण मागणी केली आणि पंकजात आईनी सुद्धा मागणी केली की दोन हजार चौदा पासून मराठ्यांना किती ओबीसी प्रमाणपत्र दिलेत कुणी प्रमाणपत्र दिलेत त्याची श्वेत पत्रिका काढा ही सुद्धा मागणी केली इतर मागण्या भरपूर होत्या पण आम्ही त्या मागण्यांवर जोर नव्हता कारण आमच्या हक्काचं संरक्षण पहिले करणं हे आमचं काम होत पण यामध्ये मुख्यमंत्र्यांनी जे काही आम्हाला त्या जी आरच्या संदर्भात सविस्तर माहिती देत असताना आमचं समाधान करण्याचा प्रयत्न केला आणि विनंती केली की तुमचा दहा ऑक्टोबर दहा होणारा पुढचा जो मोर्चा आहे तो मोर्चा रद्द करायची विनंती केली मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आहे की आमची पुन्हा तिथेही विनंती केली आणि मी इथेही विनंती करतो आहे तुमचा तुम्ही म्हणाला की आमचा डीएनए हा ओबीसी आहे माझी विनंती आहे की तो दोन सप्टेंबरचा जे आर रद्द करा आणि दहा सप्टेंबर पर्यंत आम्हाला दहा ऑक्टोबर पर्यंत आमचा मोर्चा दहा ऑक्टोबरला होणार आहे आणि दहा ऑक्टोबरला तो निर्णय घेऊन तुमचा प्रतिनिधी घेऊन मोर्चात पाठवा श्वेतपत्रिका काढून आणि तो दोन सप्टेंबरचा ज्या रद्द करून मोर्चात पाठवा मोर्चामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करू येणाऱ्या प्रतिनिधींचा आणि सरकारने घेतलेला निर्णय त्याचंही स्वागत करू पण आम्ही सर्व सकल ओबीसी महामोर्चानी ठरवलं आहे की दहा ऑक्टोबरचा मोर्चा काढायचा आणि दहा ऑक्टोबरच्या मोर्चामध्ये लोकांच्या मनामध्ये आमच्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जो संताप आहे जो राग आहे तो उद्ध्वस्त होताना पाहतोय त्या सगळ्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातील ओबीसी समाज त्या ठिकाणी येणार आहे आणि जर काही मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला विशेष करून जर वाटत असेल तर त्यांनी तो सकारात्मक निर्णय घ्यावा दहा ऑक्टोबर पर्यंत मुदत आहे पण मोर्चांची विनंती केली आम्ही आता तो मोर्चा काढायचा निर्णय आमचा आहे आम्ही घर घेतलेला आहे आणि तोपर्यंत जो अवधी आहे कोर्ट काही सबज्युडिशरी आहे म्हणून त्यामध्ये आम्हाला काही बदल करता येत नाही वगैरे वगैरे न्यायप्रविष्ट मामला असल्यामुळं तर आम्हाला काही आर ला वगैरे बदलता येत नाही वगैरे म्हणताय तोपर्यंत त्यांना संधी आहे खर तर ते आता कोर्टात हायकोर्टामध्ये अजून ऍडमिशन सुद्धा झालेलं नाही प्रायम आता ते प्राथमिक आहे म्हणतो त्याला त्या स्टेजला आहे प्रथम प्रायमरी स्टेजला, प्रामी स्टेजला। ही स्थिती त्या ठिकाणी आता आहे कदाचित या सगळ्या संदर्भात पुन्हा दोन तीन हेरिंग होती आणि मग सरकारचं एफिडेव्हिट त्या ठिकाणी जाईल तर एफिडेव्हिट सरकारच जाईल तो पब्लिश होईल सरकारची भूमिका सकारात्मक आहे का, का हे त्या ठिकाणी दिसल्यानंतर सकल ओबीसी समाज त्या संदर्भातला निर्णय सर ज्या वेळेस भूमिका होईल तो घेईल पण आज आम्ही हा मोर्चा दहा ऑक्टोबरचा काढायचा निर्णय आमच्या सगळ्या समाज बांधवांनी ओबीसीच्या सर्व नेत्यांनी घेतलेला आहे आजच्या बैठकीत काही ठोस निर्णय झालाय का कारण की तुम्ही वेगवेगळे प्रश्न मांडले सगळ्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी काही ठोस निर्णय घेतलाय का आजच्या बैठकीत तुमचे म्हणणे ऐकून घेतलं त्यांनी आमचं म्हणणं अनेक नेत्यांचं ऐकून घेतलं ठोस असं काही म्हणता येत नाही केवळ त्या जे चे काय परिणाम वाईट होणार नाही ओबीसीवर एवढाच काय त्यामध्ये त्यांनी सांगितलं म्हणजे या जे आर मुळे कुठलाही ओबीसीचं नुकसान होणार नाही किंवा पितृ सत्ता जी आहे तेच लागू राहील पण त्यात जे आरचा पूर्ण जे आर आणि ते अहवाल चौकशी अहवाल तो खालच्या लोकांनी तलाठी ग्रामसेवक आणि कृषी सहायकांनी जो, जो द्यायचा आहे तो त्या ठिकाणी त्याला कुठेही अधिकार नसताना एकदम गाव पातळीवरच्या लोकांना तो अधिकार देऊन टाकलाय खर तर दोनदा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की कुणबी आणि मराठा हे दोनही वेगळे आहे आणि त्यामध्ये मराठा समाजाला कुणबी म्हणून किंवा ओबीसी मध्ये समावेश करणं हा मूर्खपणा ठरेल असंही म्हटलंय आणि ते फेटाळलेलं आहे तरी पण जर एखादा नेता उभा होतो आणि तो, तो वाटेल त्या पद्धतीनं मनमानी करून मिळवतो तर आम्ही जगायचं कस आमच्या लोकांनी बारा लोकांनी ओबीसीच्या आत्महत्या केली त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झाला हे आरक्षण आता आमचं संपलं म्हणून कयो तरुण